कधी तुम्हाला असं वाटतं का की आपण तिच्याशी रोज बोलतो, मेसेज करतो, तिला प्राधान्य देतो, पण तिला ते वाटतच नाही? आपण नेहमी हाय म्हणतो, आपण विचारतो जेवण झालं का, आणि ती कधी कधी उत्तर देते, कधी नाही. पण जेव्हा ती उत्तर देते तेव्हा त्यात आपल्यासाठी खास असं काही नसतं. एक साचलेला मेसेज, एक इमोजी, बस. आपण आतून तुटतो पण बाहेरून हसतो, कारण ती अजून आहे, संवाद सुरू आहे, एवढंच पुरेसं वाटतं आपल्याला. पण हे खरं कनेक्शन आहे का? का आपण फक्त तिच्या replyची सवय करून घेतली आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका भावनेबद्दल बोलणार आहोत जिथे प्रेम आहे, संवादही आहे, पण मन जुळायला अजून अवकाश आहे. आपण पाहणार आहोत मुलीचं मन खरंच कधी आणि कशामुळे कनेक्ट होतं, आपण रोज मेसेज करून चुकतो का, आणि सगळ्यात महत्त्वाचा तो एक नियम जो तुमचं सगळं प्रेम बिघडू शकतो किंवा सावरूही शकतो. आणि हो, जर तुम्हाला असंच वाटत असेल की मी प्रयत्न करतो पण उत्तर मिळत नाही, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. हा चॅनल आहे TalkToHer Marathi. इथे आपण मेसेजच्या पलीकडचं बोलतो, त्या वाक्यांमागे दडलेल्या भावना शोधतो. जर अशा नात्यांच्या खोल गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढच्याच मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे ती कनेक्ट का होत नाही आणि तुम्ही काय चुकता. भाग 1, ती कनेक्ट का होत नाही? कधी कधी ती ऑनलाईन असते पण आपला मेसेज वाचत नाही. आपण वाट बघतो, ती टायपिंग करते, मग अचानक ऑफलाईन जाते. अशा वेळी वाटतं कदाचित मीच काही चुकीचं लिहिलं असेल, कदाचित तिला मीच नको वाटतो. पण हे खरंच असतं का? नंबर 1, मुलीच्या मेसेजला उशीर करणे is equal to disconnect. बऱ्याचदा आपण समजतो की ती रिप्लाय करत नाही म्हणजे तिला आपल्यात इंटरेस्ट नाही. पण मुलीचं मन असं सरळ नसतं, ते खूप सूक्ष्म असतं. ती लगेच रिप्लाय करत नाही कारण कदाचित ती आजूबाजूला काहीतरी भावनिक गुंतलेली असते किंवा ती अजून तुम्हाला भावनिकदृष्ट्या ऑब्झर्व करत असते. म्हणजे तुम्ही फक्त बोलत आहात की खरंच कनेक्ट होण्याचा प्रयत्न करत आहात हे ती तपासत असते. पॉइंट नंबर 2, जास्त मेसेजिंग is equal to जास्त उपलब्धता. आपण रोज तिला मेसेज करतो, सकाळी गुड मॉर्निंग, रात्री गुड नाईट, दिवसभर अपडेट्स. पण हे सगळं तिला आराम देत नाही, उलट सुरक्षित वाटतं, अंदाज घेण्यासारखं वाटतं. आणि हाच प्रॉब्लेम आहे. जेव्हा आपण सहज उपलब्ध असतो तेव्हा उत्सुकता कमी होते आणि मुलींच्या भावनिक लक्षासाठी उत्सुकता खूप हवी असते. म्हणूनच कधी कधी थांबणं, प्रतिसाद न देणं हे सुद्धा कनेक्शनचं एक रूप असतं. पॉइंट नंबर 3, संभाषणापेक्षा कनेक्शन महत्वाचे. तुम्ही रोज बोलता पण त्या बोलण्यात भाव आहे का? म्हणजे तुम्ही तिला रोज विचारता कशी आहेस, पण कधी विचारलंय का आज तुझं मन शांत आहे का, किंवा आज दिवस कसा गेला ग?
अशा संवादामधून कनेक्शन होतं, नुसत्या शब्दांनी नाही, भावनेनं. आणि जर हे सगळं ऐकताना तुमच्या मनात पण काही फ्लॅशबॅक येत असतील, काही आठवणी, काही चुकलेले क्षण, तर एक विनंती, हा व्हिडिओ लाईक करून ठेवा. कारण हा व्हिडिओ त्या प्रत्येक जणासाठी आहे जो खरं प्रेम करतो पण शब्दात अडकतो. पॉइंट नंबर 4, ती तुम्हाला ऑब्झर्व करत असते. बऱ्याचदा ती काहीही बोलत नाही, पण सगळं बघते. तुम्ही कशावर हसता, कोणती रील शेअर करता, कुठे तुम्ही गंभीर असता आणि कुठे तुम्ही खरे नसता. हे सूक्ष्म संकेत तिला सांगतात, हा माणूस माझ्या भावनिक स्तरावर आहे की नाही. आणि जर तुम्ही सतत तिच्यासाठी बदलत असाल तर ती कनेक्ट होत नाही, कारण तिचं मन शोधत असतं, हा खरंच असा आहे की फक्त मला खुश करायचा प्रयत्न करतोय. पॉइंट नंबर 5, त्या एका नियमाची सुरुवात. आणि इथून पुढचं आपण बोलणार आहोत तो एक नियम जो मुलीशी टेक्स्टिंग करताना अनेक मुलं विसरतात आणि मग तुटलेले संवाद, तुटलेली नाती हातात येतात. पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे तो एक नियम काय आहे आणि तो पाळला नाही तर ती मनाने तुमच्यापासून किती लांब जाते. त्यामुळे थांबा, कारण पुढच्या काही मिनिटात एक असं सत्य बोलणार आहे जे तुमच्या कनेक्शनला बदलवून टाकेल. भाग 2, तो एक नियम जो तुम्ही विसरता. आपण इतकं काही करत असतो, तिला हसवतो, तिच्यासाठी वेळ काढतो, तिचं मन सांभाळतो, पण एक गोष्ट विसरतो, स्वतःचं मन सांभाळणं. तो नियम, तिच्या replyवर तुमचं सेल्फ व्हॅल्यू ठरू देऊ नका. हो, तुमच्या मेसेजला ती रिप्लाय करते का नाही याच्या आधारावर तुम्ही तुमचं महत्त्व ठरवता. हेच सर्वात मोठं नुकसान आहे. आणि बघा, आपण सगळेच अशा सापळ्यात अडकतो. ती टायपिंग करते, आपलं मन थांबतं. ती रिप्लाय नाही करत, आपली रात्रीची झोप जाते. ती काहीतरी सामान्य बोलते, आपल्याला वाटतं मी तिच्यासाठी पुरेसा नाही. पण सत्य हे आहे, तिचा रिप्लाय is equal to तिचं तात्कालीन मनस्थिती. तो तुमच्या मूल्याचं मोजमाप नाही. जेव्हा आपण तिच्या मेसेजच्या replyवरून आपलं स्वतःचं महत्त्व ठरवतो, तेव्हा आपण नकळतपणे आपलं नियंत्रण तिच्या हातात देतो आणि तेव्हा ती कनेक्ट होऊ शकत नाही, कारण तुम्ही स्वतःशीच डिस्कनेक्ट होता. स्वतःची उपस्थिती विसरू नका. बऱ्याच मुलांना वाटतं, मी तिच्यासाठी एवढं केलं तरी ती बोलत नाही. पण हे विचार स्वतःबद्दल नाहीत, हे तिचं स्वीकार मिळवण्यासाठी आहेत. पण एक खरं कनेक्शन तेव्हाच तयार होतं जेव्हा तुम्ही स्वतःच्या अस्तित्वात शांत असता. म्हणजे तिने रिप्लाय दिला नाही दिला तरी आपण तुटत नाही. आपण फक्त वाट बघत बसत नाही. आपण आपलं आयुष्य जगतो आणि मनातून एक संकेत जातो, मीही महत्त्वाचा आहे. आणि हेच संकेत तिला खऱ्या अर्थाने आकर्षित करतं. भावनिक स्थिरता आकर्षक असते.
ती जेव्हा बघते की तुम्ही तिच्या मूडवर नाही फिरत किंवा तुम्ही स्वतःच्या भावनांना आदर देता, तेव्हा ती खरंच विचार करत बसते, हा माणूस वेगळा आहे. कारण आजकाल सगळेच कुणाच्या तरी रिप्लाय मागे फिरत आहेत, पण जो स्वतःमध्ये स्थिर आहे तोच लक्षात राहतो. तुम्ही तिच्यासाठी असू शकता, पण स्वतःला हरवून नाही. हो, प्रेम करा, तिला समजून घ्या, तिला वेळ द्या, पण त्या सगळ्यात स्वतःचं मन हरवू नका. कारण ती कनेक्ट होईल जेव्हा तुम्ही स्वतःशी कनेक्ट असाल. आणि जर या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्हाला थोडा शांतपणा वाटला असेल, काहीतरी आत खोल हललं असेल, तर या व्हिडिओला शेअर करा. कदाचित अजून कोणीतरी असा आहे जो टायपिंगच्या मागे आपली ओळख विसरत आहे. तुम्ही तिच्यासाठी असू शकता, पण स्वतःला हरवून नाही. हो, प्रेम करा, तिला समजून घ्या, तिला वेळ द्या, पण त्या सगळ्यात स्वतःचं मन हरवू नका. कारण ती कनेक्ट होईल जेव्हा तुम्ही स्वतःशी कनेक्ट असाल. आणि जर या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्हाला थोडं शांतपणा वाटला असेल, काहीतरी आत खोल हललं असेल, तर या व्हिडिओला शेअर करा. कदाचित अजून कुणीतरी असा आहे जो टायपिंगच्या मागे आपली ओळख विसरतो आहे. कधी कधी ना एक व्हिडिओ फक्त बघितला जात नाही, तो लक्षात राहतो आणि एखाद्या रात्री एखाद्या टायपिंगच्या थांबलेल्या क्षणात आपल्याला आठवतो की हो, हे मी ऐकलं होतं. आज आपण खूप काही समजून घेतलं की तिच्या रिप्लाय न येणं ही फक्त एक सिच्युएशन आहे, पण त्यामागे आपली स्वतःची भावनिक शांतता ती जपणं किती महत्त्वाचं आहे. मी एक गोष्ट नेहमी म्हणतो, तुम्ही तिच्यासाठी वाट पहा, पण स्वतःला विसरून नाही. आणि हेच जर तुम्हाला आत खोल कुठेतरी जाणवलं असेल, तर एक छोटं काम करा, या व्हिडिओला एक लाईक द्या. कारण तुमचं ते लाईक हे फक्त एक बटन नाही, ती एक ॲक्नॉलेजमेंट आहे की हो, मी स्वतःला समजून घेण्याच्या वाटेवर आहे. आणि जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता करा, कारण अशा प्रकारच्या सच्च्या गोष्टी जेव्हा मनात घुसमट असते तेव्हा एकदम आपल्यासारखं बोलतात. तेव्हा जरूर भेटू आणि तोवर स्वतःला विसरू नका. आपण बोलत राहू इथेच TalkToHer Marathiवर.